नमस्कार, आपण पाहत आहात सागर wave. आज मी साने गुरुजी यांच्या पूर्णकृती पूर्णाकृती पुतळ्याच्या चौथऱ्यावर बसलो आहे आणि हा पुतळा साकारणारे शिल्पकार ताम्हणकर या नावाचा एक तरुण आज माझ्यासोबत आहे. आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. आज साने गुरुजींच्या जयंती दिनानिमित्त चिपळूण नगरपालिकेने साने गुरुजी उद्यानामध्ये साने गुरुजींचा हा पूर्णाकृती पुतळा उभारला आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. तर हा पुतळा उभारताना काय आव्हानं होती, पुतळा उभारल्यानंतर काय आनंद आहे, या सगळ्या भावना आपण शिल्पकार ताम्हणकर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा, पुतळा पंचधातूचा आहे का अन्य कोणत्या वेगळ्या धातूचा आहे?
ब्रॉन्झ आहे पुतळा, ब्रॉन्झ आहे. त्याचं वजन साधारणतः तीनशे किलो आहे. ह्या पुतळ्याची सगळी निर्मिती आपला चिपळूण तालुक्यातील शिरगाव म्हणून गाव आहे, या गावात आपलं श- शिल्पनिर्मिती झालेली आहे. या पुतळ्यानिमित्त आपल्याला वेगवेगळी आव्हानं होती. मग त्यामध्ये महापुरुषांचा पुतळा उभारताना अनेक परवानग्या आपल्याला घ्याव्या लागतात. त्या परवानग्या घेण्यात आल्या. मग त्या परवानगीतून साधारणतः मागच्या नोव्हेंबरमध्ये करायचं ठरलं होतं. आपले भोसले साहेब, सी ओ साहेब आहेत, मुख्याधिकारी चिपळूण नगर परिषद, त्यांनी आणि देशपांडे काका, प्रकाश देशपांडे काका, त्यांनी मला सांगितलं होतं असा असा पुतळा आपल्याला बनवायचा आहे, तर त्या अनुषंगानं आपल्याला बनवता येईल का, आणि तर मी हा म्हटलं आणि त्या दृष्टीनं त्याची वाटचाल सुरू झाली.
पण त्यांनी तसं स्पेसिफिकल असं काही सांगितलं होतं की, की अमुक अमुकच आकार म्हणजे बैठा हवा आहे, उभा हवा आहे किंवा असं काही त्यांनी?
नाही, त्यांनी सांगितलं होतं पूर्णाकृती पुतळा बनवायचा आहे की त्याची साधारणतः उंची लाईफ साईज असावी. तर आमच्या चर्चेतून असं झालं होतं की लाईफ साईजपेक्षा लाईफ साईजपेक्षा थोडासा मोठा करावा की जेणेकरून ओपन स्पेसला बसणार आहे, त्या उद्देशानं ते चांगलं दिसेल.
मग दररोज पुतळा घडवताना किती तास काम व्हायचं आणि किती कालावधी लागला पूर्ण व्हायला?
साधारणतः सहा महिने लागले आपल्याला हा पुतळा संपूर्ण तयार होण्यासाठी. साधारणतः आठ ते दहा तास काम चालायचं रोजचं.
पुतळ्याचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
पुतळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे साने गुरुजींचं कॅरेक्टर, त्यांचं व्यक्तिमत्व त्याच्यामध्ये उतरणं खूप अवघड होतं. त्यांची जी सर्वमान्य पोज आहे, म्हणजे आपल्याला सगळ्यांना निदर्शनास येते त्यांची पोज, जी बसण्याची ढब आहे ती त्यात पकडणं गरजेचं होतं आणि तो पकडण्याचा मी प्रयत्न केला आहे.
ह्यापूर्वी असे काही मान्यवरांचे किंवा महापुरुषांचे पुतळे आपल्या हातून घडले?
हो, साधारणतः आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे बरेच सारे पुतळे केले. मग त्यामध्ये पूर्णाकृती असतील, अर्ध अर्ध कृती असतील, म्हणजे बस्ट वगैरे. त्याचपैकी एक आपला तिवरे गाव आहे आपलं, तिथे दहा फुटाचं आपण अश्वारूढ शिल्प बसवलं आहे. आणि या अनुषंगाने बरेच सारे पुतळे केलेत.
पण मग ही कला लहानपणापासून आवड होती म्हणून तुम्ही याच्यात प्रवेश केला की हे कसं विकसित कसं केलं तुम्ही?
नाही, माझं पूर्वीपार वडिलोपार्जित गणपती व्यवसाय आजोबांपासूनचा आणि त्यातून मग आवड निर्माण झाली आणि त्या आवडीचं रूपांतर नंतर आपलं कायमस्वरूपी त्यातच पडायचं, व्यवसाय म्हणून करायचं किंवा या अनुषंगानं झालं.
कुठे कुठे अजून कुठे कुठे तुम्ही पुतळे उभे केले?
आपण केलेलं काम साधारणतः अंदमानपासून ते बद्रीनाथपर्यंत एवढं झालं. मग त्यात अंदमानमध्ये आपल्याकडे मुंबईतून एक काम आलं होतं धातू कामासाठी, नेताजी सुभाषचंद्र बोस.
अच्छा, तिथे अंदमानमध्ये काय केलं?
तर बद्रीनाथमध्ये एम आय टीकडून आपल्याला आलं होतं लता मंगेशकरजी, ज्या गान सम्राज्ञी आहेत, आणि जे पाच पांडव झाले त्यापैकी नकुल एक बारा फुटाचं
तो कुठे उभा केला?
बद्रीनाथला.
अच्छा, तरी आतापर्यंत असे किती पुतळे घडवले गेले असतील?
साधारणतः आपण एक शंभर सव्वाशे पुतळे तर बसव बनवलेत की जे धातूचे आहेत. मग त्यात काही थर्ड पार्टी आपल्याकडे आलेत किंवा काही स्वतःचे आहेत असे.
नगरपालिकेच्या वतीने हा हा एकमेव असेल ना की
हो,
बाकी सर्व सर्व संस्था?
बाकी सर्व संस्था.
त्यामध्ये शिवाजी महाराज कुठला पुतळा घडवताना विशेष आनंद येतो, भरून येतो?
पुतळा कोण महापुरुषांचे पुतळे करताना विशेषतः आनंदच होतो, कारण त्यांचं चरित्र आपण वाचतो, त्यांनी काय काय केलं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अभ्यासाव्या लागतात. त्यांचे चरित्र, त्यांनी केलेलं काम, मग त्या अनुषंगाने त्यांची पोश्चर काय असेल, ते त्यांचं कोणती पोश्चर द्यायची आहे या उद्देशानं मग तो सगळा अभ्यास करावा लागतो. मग कोणत्याही महापुरुषाचा पुतळा करायचा आहे तर आनंदच होतो की त्याच्यातून आपल्याला आनंद मिळतो की त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं.
अलीकडेच राम सुतारांचं निधन झालं, ते त्यांच्याविषयी काय भावना आहे?
हो, त्यांनी आयुष्याचं खूप खूप मोठी कामं केलेत.
हम्म.
त्यांनी देशाचं तर केलंयच, आपल्या महाराष्ट्राचं पण नाव मोठं केलं आहे त्यांनी. त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी गांधीजींचं केलेलं शिल्प मला खूप आवडतं. ते संसदेत खूप अप्रतिम शिल्प केलं त्यांनी.
ह्याच्यामध्ये अजून डेव्हलपमेंट काय आहे शिल्पकलेमध्ये?
शिल्पकलेमध्ये डेव्हलपमेंट म्हणजे आत्ता जे यांत्रिकीकरण आले शिल्पकलेत त्याचा वापर करायचा आता विचार आहे आणि त्या अनुषंगानं विचार चालला.
हम्म. धन्यवाद ताम्हणकरजी. चिपळूण नगरपालिकेचा साने गुरुजी उद्यानामध्ये साने गुरुजींचा पूर्णाकृती पुतळा उभारणारे ताम्हणकर यांनी दैनिक सागरच्या सागर wave या यूट्यूब चॅनलशी बातचीत केली.
धन्यवाद.
धन्यवाद सागरजी.
धन्यवाद.